HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय चौथा, श्लोक क्रमांक 39.
श्रद्धावान लभते ज्ञानम तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शांतिम् अचिरेणाधिगच्छति.
भाषांतर. जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिये संयमित केली आहेत, तो असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते.
तर प्रेक्षक हो, मागील भागामध्ये आपण पाहिलं की कसे श्रीकृष्ण दिव्य ज्ञानाच्या पावित्र्याचे गुणगान करीत आहेत आणि या श्लोकामध्ये ते हे दिव्य ज्ञान प्राप्त करण्यासाठी कोण पात्र आहे याबद्दल बोलतात.
त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला ही श्रद्धा असणं गरजेचं आहे की श्रीकृष्ण परम भगवंत आहेत, श्रीकृष्णच परब्रह्म आदिपुरुष दिव्य आदिदेव आहेत. म्हणून भगवान श्रीकृष्णांची भक्ती केल्याने सर्व काही मिळेल.
उदाहरणार्थ श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता सांगितल्यानंतर जेव्हा अर्जुनाची श्रीकृष्णांच्या दिव्यत्वावरील श्रद्धा पक्की झाली तेव्हा तो क्षत्रिय आणि भगवत भक्त म्हणून त्याचं परम कर्तव्य पार पाडण्यास तत्पर झाला.
त्याचप्रमाणे अशी अनेक उदाहरणं दिसतात की एखादा व्यसन किंवा वैयक्तिक समस्यांशी झुंजणारा मनुष्य देखील जेव्हा श्रीकृष्णांना समर्पित होतो, त्यांची हृदयापासून भक्ती करू लागतो, तेव्हा तो इतर कशानेही न मिळणारी शांती आणि परिवर्तन प्राप्त करतो.
चैतन्य चरितामृतामध्ये मध्यलीलेमधील 22व्या अध्यायामधील श्लोक क्रमांक 62 मध्ये श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू म्हणतात की श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय, कृष्ण भक्ती केले सर्व कर्मकृत हय.
म्हणजे जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांची भक्ती करतो, त्यांची प्रेममयी सेवा करतो, तेव्हा त्याने भौतिक जगातील आवश्यक ती सर्व कर्तव्ये पार पाडली आहेत असे समजावे. हा दृढ विश्वास असणं म्हणजेच श्रद्धा होय. ते सांगतात की अशा श्रद्धावान मनुष्यालाच त्या दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते.
प्रेक्षक हो, आपल्यालाही ही गोष्ट आधी स्वीकारावी लागेल की श्रीकृष्णच परम भगवंत आहेत, तेव्हाच आपल्याला भगवद्गीतेचं ज्ञान समजू शकतं, नाहीतर नाही.
कारण श्रद्धाच नसेल तर भगवद्गीता वाचणं, एखादी कादंबरी वाचणं किंवा वर्तमानपत्र वाचणं सर्व काही अश्रद्धाळू मनुष्यासाठी एक समानच आहे. परंतु या सर्व गोष्टी एक समान नाहीत.
जसं आपण म्हणतो की कृष्ण नाम कृष्ण काम कृष्ण धाम, म्हणजे प्रामाणिक गुरूंना शरण जाऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार श्रीकृष्णांचं नाम घेतल्याने श्रीकृष्णांची सेवा म्हणजे जे काही आपण कर्म स्वतःच्या इंद्रियतृप्तीसाठी न करता भगवंतांची सेवा समजून केल्याने आणि भक्तांचा संग, गीता भागवताचं पठण आणि त्याप्रमाणे आचरण या तीनही गोष्टींचा मेळ साधल्याने मनुष्याची सर्व कर्तव्ये पूर्ण होतात. ही श्रद्धा ज्याच्याकडे आहे तो हे आध्यात्मिक दिव्यज्ञान घेण्यास पात्र आहे.
प्रेक्षक हो, लोक म्हणतात की हे काम केलं की मग भक्ती करू, ते काम केलं की मग भक्ती करू. एक विद्यार्थी म्हणतो की एकदा खूप छान अभ्यास करून परीक्षा दिल्यानंतर मग मी भक्ती करेल, पण ते होत नाही, कारण नंतर नोकरी मिळते. मग तो म्हणतो की त्या नोकरीमध्ये छान स्थिर झाल्यावर मी भक्ती करेल हा, कारण अजूनही त्याच्यामध्ये श्रद्धा नाही, अजूनही भौतिक संसारामध्ये श्रद्धा आहे.
मग 5-6 वर्षांनी तो नोकरीमध्ये छान स्थिर होतो. मग त्याचं लग्न होतं. मग म्हणतो की एखादं मूल झाल्यानंतर भक्ती करतो ना, तेव्हा माझी पत्नी, मुले सगळे मिळून भक्ती करू. मग मुलं झाल्यावर म्हणतो की एकदा यांना शाळेत घालतो, त्यांचं शिक्षण पूर्ण करतो, मग भक्ती करेन अशी. त्यानंतर म्हणतो की मुलांचं लग्न आहे, त्यांना संसारामध्ये स्थिर स्थावर करायचं आहे, मग त्यानंतर नक्की भक्ती करेन.
असं करत करत वयाची 60 वर्षे सरतात. मग म्हणतो की जरा आरोग्य बिघडलं आहे, ते ठीक झाल्यानंतर नक्कीच भक्ती करेन ना. आणि असं म्हणत म्हणत शेवटी भक्ती न करण्याची कारणं देण्यासाठी तो शिल्लक राहत नाही. म्हणून श्रीकृष्णांची भक्ती करणं हेच सर्व काही आहे.
परंतु याचा अर्थ असा नाही की आपण अभ्यास सोडून द्यायचा, नोकरी सोडायची, व्यवसाय सोडायचा नाही. परंतु श्रीकृष्ण भक्तीला प्राधान्य देणं हे श्रद्धावान मनुष्याचं लक्षण आहे. अशी कोणतीही नोकरी किंवा व्यवसाय नाही की ज्याच्यामध्ये आपण थोडासा वेळ भक्तीसाठी काढू शकत नाही. नक्कीच काढू शकतो.
उदाहरणार्थ काही लोक सकाळी जॉगिंगला जातात आणि तेव्हा हेडफोन लावून काहीतरी ऐकत असतात. मग तेव्हा ते हरे कृष्ण टीव्हीवरील प्रवचने ऐकू शकतात किंवा कोणी एक एक तास वॉकिंग करतात तेव्हा हातामध्ये माळ घेऊन ते जपही करू शकतात. त्याच्यामध्ये काहीच अडचण नाही.
प्रेक्षक हो, प्रत्येक जण स्वतःच्या शरीरासाठी वेळ काढतो, परंतु आत्म्यासाठी काय? आपण म्हणतो वेळ नाही, पण आपल्याला आपल्यासाठीच वेळ नसेल हे आपलेच नुकसान नाही का? कारण आपण मनुष्य जन्म प्राप्त केलेला आहे. आपण जाणतो की श्रीकृष्ण भगवंत आहेत. आपण हेही समजतो की भक्ती केली पाहिजे, तरीही आपण त्यासाठी वेळ देत नाही, आळस करतो. म्हणजे काय, तर श्रद्धाच नाही. पण याने आपण स्वतःचं केवढं मोठं नुकसान करीत आहोत.
एखादा मनुष्य आपल्या अभ्यासासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी स्वतःला पूर्णपणे झोकून देतो, परंतु आपल्या आत्म्याच्या कल्याणासाठी काहीच करत नाही, जे केवळ या मनुष्य जन्मातच करू शकतो. आपला आत्मा किती वर्षांपासून, किती जन्मांपासून पोषणाशिवाय राहत आहे. आत्म्याला पोषणाची गरज नाही का? पोषण न मिळाल्यामुळेच आपण या संसारामध्ये फसलो आहोत आणि दुःख प्राप्त करत आहोत, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
अशा प्रकारे आपल्याकडे भगवंतांप्रती श्रद्धा असेल तर साहजिकच आपण दिव्य ज्ञानाप्रती समर्पण दाखवतो आणि मग जेव्हा ते दिव्य ज्ञान मिळतं तेव्हा आपल्याला समजतं की इंद्रिय तृप्ती आपल्यासाठी नुकसानकारक आहे.
उदाहरणार्थ, एखादे गुरु आहेत आणि त्यांचे काही शिष्य आहेत. त्यातील एका शिष्याचे त्याच्या स्वतःच्या इंद्रियांवर नियंत्रण नाही तर तो गुरूंच्या चरणांशी शरणागत होऊच शकणार नाही. त्याची भगवंतांवरील श्रद्धा स्थिर करू शकणार नाही. म्हणजे त्याची श्रद्धा कच्ची असेल, कोमल असेल.
आणि म्हणून इंद्रिय निग्रह म्हणजेच इंद्रिय नियंत्रण म्हणजेच आपली इंद्रिये भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत लावणं किंवा आपण जे काही करतो ते भगवान श्रीकृष्णांची सेवा समजून करणं हे आपल्यासाठी फायद्याचं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण स्वतःच्या इंद्रियांना नियंत्रित करण्याची सवय स्वतः लावतो तेव्हा हे दिव्य ज्ञान प्राप्त करण्यास आपण पात्र होतो.
आणि हे दिव्य ज्ञान प्राप्त करताच आपण तत्काळ ते दिव्य आध्यात्मिक शांती प्राप्ती करू शकतो. म्हणून आपल्या मनाला थोडासा त्रास होईल, पण आपण प्रशिक्षण घेतलं पाहिजे की आपण कसं आपल्या सर्व इंद्रियांना भौतिक गोष्टींपासून काढून भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत लावू शकतो.
ज्या मनुष्याला हे माहीत आहे की श्रील प्रभुपादांची पुस्तके केवळ वाचली तर त्याने त्याचे हृदय शुद्ध होणार नाही, कारण श्रील प्रभुपादांनी स्वतः त्यांच्या पुस्तकांमध्ये सेवा करण्यास सांगितलेलं आहे. म्हणून आपण पुस्तकेही वाचली आणि त्याप्रमाणे आचरण करून भगवंतांची सेवाही केली तरच आपण घेतलेल्या ज्ञानाचा आपण अनुभव घेऊ शकतो. ही आचरणाची शक्ती ही भगवंत त्यांनाच देतात जे सेवाही करतात.
जे सेवा करत नाहीत त्यांना भगवंत जे योग्य आहे त्याची ओळखच करून देत नाहीत. जेव्हा आपण भगवंतांची सेवा करतो तेव्हा आपण जे वाचले आहे, श्रवण केले आहे त्याचा अर्थ आपल्या हृदयामध्ये जागृत होतो आणि मग आपण आत्मसाक्षात्कारी होण्यास पात्र होतो.
अशा प्रकारे 24ही तास आपण प्रामाणिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करून भगवान श्रीकृष्णांचे चिंतन, स्मरण, सेवा करू शकतो. हे दिव्य ज्ञान प्राप्त करू शकतो आणि तत्काळ आपल्याला आध्यात्मिक शांती प्राप्त होते.
आध्यात्मिक शांती भौतिक सुखाप्रमाणेच तात्पुरती नाही, तर ती शाश्वत आहे. काही लोक म्हणतात की आपला मृत्यू झाल्यानंतर काय होईल हे कोणी पाहिलं आहे, त्यामुळे आत्ताच जगून घ्या, जीवनाचा आनंद लुटा, एक दिवस मरायचंच आहे की.
परंतु असं नाही. जो दिव्य ज्ञान प्राप्त करतो आणि त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करतो तो याच जीवनात आध्यात्मिक शांती प्राप्त करू शकतो. ज्यांचा श्रीकृष्णांवर दृढ विश्वास आहे त्यांचा तो विश्वास इतर कोणी काहीही बोलले तरी डळमळीत होत नाही. त्यांचा श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास असतो, श्रद्धा असते की अवश्य रक्षिबे कृष्ण, म्हणजे श्रीकृष्ण माझी, माझ्या श्रद्धेची अवश्य निश्चितपणे रक्षा करतील.
प्रेक्षक हो, नित्यानंद प्रभूंचं एक भजन आहे, त्यामध्ये ते म्हणतात की नामस्मरणाचा जो बाजार आहे त्यामध्ये नाम प्राप्त करण्यासाठी सुद्धा श्रद्धेची आवश्यकता आहे. तेव्हा कुठे मनुष्याला परमसिद्धी प्राप्त होते, ती श्रद्धा भक्तीद्वारे आणि हरे कृष्ण महामंत्राच्या जप आणि कीर्तनाद्वारे प्राप्त होते.
म्हणून जेव्हा मनुष्य नवीन नवीन मंदिरामध्ये येतात तेव्हा जर त्यांना काही चुकीच्या सवयी असतील, ते चार नियमांचं पालन करीत नसतील, तर कोणीही त्यांना पहिल्याच दिवशी ते नियम पालन करण्यास सांगत नाहीत, तर त्यांना हरे कृष्ण महामंत्राचा जप करण्यास सांगतात. कारण ते श्रद्धाळू आहेत म्हणून तर मंदिरामध्ये आलेले आहेत, म्हणून त्यांना जप करण्यास सांगितल्याने ते तो करू शकतात. तेव्हा त्यांच्या हृदयामध्ये असलेली श्रद्धा आणखी वाढू लागते आणि हळूहळू त्यांच्या चुकीच्या सवयी सहजच निघून जातात.
म्हणून हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने वाईट सवयी निघून जातात. जेव्हा त्या जायच्या असतील तेव्हा जातील. श्रीकृष्णांची जेव्हा इच्छा असेल तेव्हा आपण आपल्या वाईट सवयी सोडू असा कोणी विचार करू नये, तर आपण स्वतः आपल्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवलंच पाहिजे.
प्रेक्षक हो, श्रीकृष्णांना प्रार्थना केली पाहिजे की जेणेकरून आपण चार नियमांचे पालन करू शकू. जे कार्य करू ते श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी करू. अशा प्रकारे जो श्रद्धावान आहे, स्वतःच्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो आहे, तो तत्काळ कृष्ण ज्ञान प्राप्त करू शकतो.
त्यासाठी आपण आपल्या जपामध्ये ही प्रगती केली पाहिजे आणि आपल्या इंद्रियांना इतर गोष्टींपासून काढून भगवंतांच्या भक्तीमध्ये लावलं पाहिजे आणि आपण त्याचबरोबर सावधही राहणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण सेवेमध्ये लागलो तर आपण ते दिव्य ज्ञान प्राप्त करून परम शांती प्राप्त करू शकतो, कृष्ण प्रेम प्राप्त करू शकू, उच्च स्वाद प्राप्त करू शकू.
आणि ते सुद्धा तत्काळ. मग त्याला आपल्या या आयुष्यातील 5 वर्ष लागो, 20 वर्ष लागो की 30 वर्ष लागो, तरीही त्या काळाला तत्काळच म्हणावं, कारण आपण कितीतरी जन्मांपासून त्यासाठी पात्र नव्हतो जे आता झालो आहोत. म्हणूनच तर आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप तसेच भगवद्गीता समजण्याचा प्रयत्न करू शकत आहोत.
परंतु प्रेक्षक हो, जे भक्ती करत नाही त्यांच्याकडे सर्व काही आहे, परंतु संतुष्टी, आनंद, समाधान नाही. या भौतिक संसारातला आनंद नाही तर आध्यात्मिक जगातला आनंद तर खूपच दूरची गोष्ट झाली हो. आणि जे काही थोडेफार सुखदुःख मिळत आहेत तर त्यांना वाटतं की आपल्याकडे सगळं काही आहे, परंतु जेव्हा मृत्यू होतो तेव्हा सगळं काही समाप्त होतं. जेव्हा पुन्हा जन्म होतो तेव्हा पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करावी लागते.
म्हणून आपली अध्यात्मावर, आध्यात्मिक आनंदाप्रती, भगवंत आणि भगवंतांच्या भक्तीमध्ये, भगवंतांच्या वाणीवर श्रद्धा असलीच पाहिजे, तेव्हा आपण भक्ती करू शकू.
अशा प्रकारे आपण पूर्ण श्रद्धेने भगवंतांची भक्ती केल्याने आपल्याला पूर्ण तृप्ती, पूर्ण आनंद, पूर्ण संतुष्टी, पूर्ण समाधान मिळतं.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण पूर्ण श्रद्धेने आपल्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेमध्ये तत्पर ठेवलं पाहिजे आणि त्यातून मिळालेल्या दिव्य ज्ञानाद्वारे परमशांती प्राप्त केली पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
हृदयातील भौतिक मळ स्वच्छ करणाऱ्या हरे कृष्ण महामंत्राच्या जपाद्वारे दृढ श्रद्धा प्राप्त करूयात आणि इंद्रिय निग्रह करून प्रत्येक कर्म कृष्ण भावनेमध्ये करून सर्वोच्च परिपूर्ण स्तर गाठूयात. धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.